श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा दिवस म्हणजे भवितव्याच्या दारावरची थरारक चाहूल. जे सांगतोय ते नीट कान देऊ नका. तुमचा संघर्ष संपलाय. आजपर्यंत तुमच्या मेहनतीला नशिबाने पाठ फिरवली होती, पण आता काहीतरी अभूतपूर्व आणि अविश्वसनीय घडणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही आजवर आतुरतेने वाट पाहत होता, तो क्षण आज तुमच्या दारावर उभा आहे. पण हा चमत्कार कशासाठी? कोणती अदृश्य शक्ती तुमच्यावर कृपा करत आहे? आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तुमचे अडकलेले धन, थंडावलेले प्रेमसंबंध आणि करिअरमधील थांबलेल्या वाटा, हे सर्व एका क्षणात मार्गी लागणार आहेत. एका बाजूला नशिबाची ही अचानक आलेली साथ तुम्हाला उत्सुकता आणि आनंद देईल, तर दुसऱ्या बाजूला हा चमत्कार नेमका कशामुळे घडतोय, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडेल. त्याचसोबत मनशांती, प्रचंड ऊर्जा आणि अडथळ्यांचा चमत्कारिक पद्धतीने नाश होणार. मात्र या सर्वांमागे दडलेला तो शुभ संकेत कोणता आहे आणि तो संकेत पुढच्या 21 दिवसांत तुमचे आयुष्य कसे बदलणार आहे, या चमत्कारी दिवसाचे विस्तृत विवेचन गुरुजींनी केले आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आणि प्रत्येक संघर्षावरचा उपाय घेऊन आले आहेत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. तर सुरुवात करूया. तुमच्या अडचणीच्या जीवनात आर्थिक भाग्योदयाचा सुवर्णक्षण कसा येणार आहे ते बघूया. आज कुंभ राशीसाठी जी ग्रहस्थिती बनली आहे ती केवळ चांगली नसून अत्यंत शक्तिशाली धनयोगाची निर्मिती करणारी आहे. गुरुग्रह थेट तुमच्या भाग्यभावाला स्पर्श करत आहेत, ज्यामुळे नशिबाची दारे उघडली गेली आहेत. याला जोड मिळाली आहे ती कर्मभावातून साथ देणाऱ्या शनिदेवाची. हा दुर्मिळ योग असा संकेत देतो की तुमच्यावर आतापर्यंत असलेले आर्थिक अडथळे एका अदृश्य शक्तीमुळे दूर होणार आहेत. आज तुमच्या नशिबात जो पैसा येणार आहे तो तुमच्या कष्टाचा असेलच, पण त्याहून अधिक तो तुमच्या नियतीने निश्चित केलेला चमत्कारिक लाभ असेल. गेले अनेक दिवस आर्थिक विवंचनेत अडकलेल्या लोकांसाठी हा दिवस म्हणजे मोठा दिलासा घेऊन आला आहे. तुमचा अडकलेला पैसा, मग तो जुनं कर्ज असेल, अडकलेली पेमेंट असेल किंवा तुम्हाला न मिळालेला बोनस असेल, तो अचानक आणि अनपेक्षितपणे तुमच्या हातात येणार आहे. जमीन जायदाद, प्रॉपर्टीचे व्यवहार किंवा गुंतवणुकीच्या माध्यमातून मोठा लाभ होण्याची दाट शक्यता आहे. हा केवळ आकड्यांचा खेळ नाहीये, तर हे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या बदलाची पहिली चाहूल आहे. आज तुमच्याकडे येणारा हा आर्थिक लाभ केवळ तात्पुरती मदत नाही, तर तुमच्या भविष्याचा भक्कम पाया रचण्याची सुवर्णसंधी आहे. हा चमत्कार तुमच्यासाठी एका अशा मार्गाची निर्मिती करेल जिथे पुढील काळात तुम्हाला कधीही आर्थिक चिंता सतावणार नाही. त्यामुळे आज तुमच्यासमोर येणारी कोणतीही आर्थिक संधी किंवा निर्णय हलक्यात घेऊ नका. विश्वाचा हा आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील गरिबीची आणि संघर्षाची गाठ कायमची तोडण्यासाठीच आला आहे. या चमत्काराचा स्वीकार करा, कारण हा पैसा तुमच्या संपूर्ण आर्थिक भवितव्याची दिशा बदलून टाकणार आहे.
कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस करिअरच्या दृष्टीने एक ऐतिहासिक टर्निंग पॉइंट ठरू शकतो. ज्या संधीची तुम्ही अनेक महिने किंवा वर्षांपासून वाट पाहत होता, ती आज अचानक आणि अनपेक्षितपणे तुमच्या दारात उभी राहील. हा काळ वेट अँड वॉचचा नसून ॲक्शन आणि ॲडव्हान्समेंटचा आहे. तुमच्या बुद्धिमत्तेवर आणि कर्मावर आधारित मोठी जॉब ऑफर, महत्वाकांक्षी प्रमोशनची बातमी किंवा थेट वरिष्ठांकडून तुमच्या कामाची जोरदार प्रशंसा आज मिळण्याची शक्यता आहे. या यशामुळे केवळ आर्थिक फायदाच होणार नाही, तर तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात तुमची प्रतिष्ठा, प्रेस्टीज आणि मानसन्मान वेगाने वाढेल. या दिवशी तुमच्यासमोर मोठे प्रोजेक्ट किंवा उच्च जबाबदारी स्वीकारण्याची संधी येऊ शकते. ही संधी तुमच्या क्षमतेची परीक्षा घेणारी असली तरी ती तुम्हाला पुढील 6 महिन्यांत अभूतपूर्व उंचीवर नेऊन ठेवेल. महत्त्वाचे म्हणजे आज तुमची भेट एखाद्या इन्फ्लुएन्शियल, प्रभावशाली व्यक्तीशी होऊ शकते, जी तुमच्या करिअरच्या प्रवासात एक गेम चेंजर ठरेल. हा संपर्क केवळ औपचारिक नसेल. या व्यक्तीच्या मार्गदर्शनाने किंवा मदतीने तुमच्यासाठी नवीन आणि मोठी दारे उघडतील. त्यामुळे आज होणारी प्रत्येक गाठभेट आणि होणारे प्रत्येक संभाषण अत्यंत महत्त्वाचे माना. लक्षात ठेवा, यश नेहमी तुमच्या प्रयत्नांचे फळ असते. तुम्ही आत्तापर्यंत दाखवलेली चिकाटी आणि कठोर परिश्रम आज तुमच्या नशिबाला वळण देत आहेत. आज केलेले एक छोटे पाऊल किंवा एक धाडसी निर्णय तुम्हाला भविष्यात मोठे यश मिळवून देईल. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखले किंवा तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले, त्यांना लवकरच तुमचा वाढलेला मानसन्मान पाहून तुमचा आदर करावा लागेल. ही वेळ आहे तुमचे खरे सामर्थ्य जगाला दाखवण्याची आणि करिअरच्या शिखरावर पोहोचण्याची. वळण. आज प्रेम आणि नात्यांच्या बाबतीत कुंभ राशीचे नशीब एक खास आणि अनपेक्षित उठाव घेणार आहे. तुमच्या नात्यांमध्ये आलेली थंडावा, ताणतणाव किंवा गैरसमज दूर करण्याची ही सुवर्णसंधी आहे. ज्या नात्यांमध्ये दुरावा आला होता किंवा संवाद थांबला होता, ती नाती आज पुन्हा जिवंत होण्याची शक्यता आहे. ग्रहांचा हा विशेष प्रभाव तुमच्या भावनांना आणि शब्दांना एक वेगळी शक्ती देईल, ज्यामुळे तुमचे विचार तुमच्या जोडीदारापर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचतील आणि मनात असलेले सर्व गैरसमज चमत्कारिकरित्या दूर होतील. जे लोक सध्या सिंगल, एकटे आहेत, त्यांच्यासाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा ठरू शकतो. तुमच्या आयुष्यात कोणीतरी खास व्यक्ती अचानक प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या मनात बऱ्याच दिवसांनंतर फुलपाखरे उडू लागतील. ही व्यक्ती तुमच्या अपेक्षांपेक्षा वेगळी असू शकते, पण ती तुमच्या भावनिक गरजा पूर्ण करणारी आणि तुमच्या विचारांना पूरक ठरणारी असेल. हा संबंध केवळ क्षणिक आकर्षण नसेल, तर तुमच्या आयुष्याला एक सकारात्मक आणि महत्त्वपूर्ण वळण देणारा ठरू शकतो. त्यामुळे आज तुम्ही ज्या व्यक्तींना भेटाल त्यांच्याकडे अधिक लक्ष द्या.
ज्यांचे नातेसंबंध आधीपासून आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस भावनिक जवळीक वाढवणारा आणि प्रेम अधिक खोल करणारा आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत घालवलेला प्रत्येक क्षण अधिक आनंददायी आणि समाधानाची भावना देईल. जुन्या कटू आठवणी पुसून टाकून एक नवी आणि सकारात्मक सुरुवात करण्याची ही वेळ आहे. तुमच्या नात्यात अचानक येणारे हे सकारात्मक वळण सिद्ध करेल की विश्वाने तुमच्या प्रेमाच्या वाटेवरचे सर्व अडथळे दूर केले आहेत. हे अनपेक्षित प्रेम तुमच्या आयुष्यात स्थिरता आणि आनंद घेऊन येईल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा दिवस म्हणजे अडथळ्यांवरचा अंतिम विजय आहे. ज्या कामांमध्ये तुम्हाला दीर्घकाळ संघर्ष करावा लागला, जिथे तुमचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले, असे सर्व अडथळे आज शनिदेवांच्या विशेष कृपेने चमत्कारिकरित्या दूर होणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामे ब्लॉकेजमुळे थांबली होती, जिथे प्रश्न सुटत नव्हते, ती कामे आज अचानक गती पकडतील. हा केवळ योगायोग नाही, तर तुमच्या संयम आणि संघर्षाला मिळालेले विश्वाचे उत्तर आहे. या शुभ प्रभावामुळे विशेषतः सरकारी कामे, कोर्ट कचेरीचे विषय, महत्त्वाच्या परवानग्या आणि आवश्यक डॉक्युमेंटेशन संबंधित सर्व समस्यांमध्ये अभूतपूर्व गती येणार आहे. तुम्हाला वाटेल की हे काम इतक्या सहजासहजी कसे झाले, कारण ज्या लोकांनी तुम्हाला नाही म्हटले होते किंवा ज्या प्रक्रियांमध्ये विलंब होत होता त्या आज तुमच्या बाजूने वळतील. महत्त्वाचे व्यवहार किंवा करार आज निश्चित होतील, ज्यामुळे भविष्यातील तुमच्या मोठ्या योजनांना चालना मिळेल. आजचा दिवस असा आहे की संपूर्ण विश्व तुमच्या मदतीसाठी एकत्र आले आहे. कधीकधी नियती अचानक आपल्यासाठी सगळ्या दिशा उघडून ठेवते. आज तोच दिवस आहे. अडथळ्यांचे डोंगर एका क्षणात बाजूला होतील आणि तुमच्या यशाचा मार्ग मोकळा होईल. ही संधी गमावू नका. ज्या कामांना तुम्ही अशक्य मानले होते ती कामे आज पूर्ण करण्याची तयारी ठेवा, कारण आज तुमच्या मार्गात कोणताही थांबा असणार नाही. कुंभ राशीच्या व्यक्तींचे मन हे अत्यंत खोलवर विचार करणारे आणि संवेदनशील असते, पण याच कारणामुळे अनेकदा त्यांना चिंता आणि अतिविचारांनी त्रास होतो. ही आंतरिक लढाई तुमच्या बाह्य यशावर परिणाम करत होती. मात्र आजचा दिवस या मानसिक संघर्षावर पूर्णविराम देणार आहे. सूर्य आणि चंद्राच्या विशेष संयोगामुळे तुमचे मन अचानक शांत, स्थिर आणि अभूतपूर्व सकारात्मक राहील. तुम्हाला आतून एक अशी ऊर्जा जाणवेल जी तुमच्या मनात साचलेली भीती आणि गोंधळ दूर करेल, ज्यामुळे तुम्हाला प्रचंड मानसिक बळ प्राप्त होईल. या मानसिक स्थैर्याचा सर्वात मोठा फायदा तुमच्या निर्णय क्षमतेत दिसून येईल. यापूर्वी तुम्ही ज्या निर्णयांबद्दल साशंक होता किंवा ज्या महत्त्वाच्या कामांसाठी धाडस होत नव्हते, ते निर्णय आज तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने घेऊ शकाल आणि विशेष म्हणजे ते अचूक ठरतील. तुमच्या मनातून भीती आणि शंकांचे ढग पूर्णपणे दूर होतील. ही मानसिक स्पष्टता तुमच्या करिअर आणि आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे, कारण केवळ शारीरिक ऊर्जाच नव्हे तर तुमच्या मानसिक सामर्थ्यावरच मोठे चमत्कार अवलंबून असतात.
आज तुमच्या मनात येणारा प्रत्येक विचार केवळ सामान्य विचार नसून तो तुमच्या भविष्यात मोठं काहीतरी देऊन जाणारा संकेत असेल. हे विचार तुम्हाला तुमच्या पुढील मार्गाची दिशा दाखवतील आणि मोठ्या यशाची योजना आखायला मदत करतील. तुमच्यावर होणारा हा ग्रहांचा सकारात्मक परिणाम हे सिद्ध करतो की विश्व तुम्हाला बाह्य चमत्कारांसाठी तयार करत आहे. ही मनशांती म्हणजे ईश्वरी संकेत आहे, जो तुम्हाला मोठ्या संधी स्वीकारण्यासाठी मानसिकदृष्ट्या सज्ज करेल. गेल्या काही दिवसांपासून कुंभ राशीच्या व्यक्तींना जो थकवा, तणाव आणि आरोग्याशी संबंधित छोटे प्रश्न जाणवत होते, त्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळा येत होता. परंतु आजचा दिवस तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी एक संजीवनी ठरणार आहे. तुमच्या शरीरातील ऊर्जा प्रचंड वाढेल आणि तुम्हाला एक विलक्षण ताजेपणा जाणवेल. ही वाढलेली ऊर्जा केवळ कामातच नाही, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणामध्ये उत्साह निर्माण करेल, ज्यामुळे तुम्ही नव्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सज्ज व्हाल. शरीरात येणारी ही नवी ऊर्जा जुन्या शारीरिक आणि मानसिक समस्यांवर हळूहळू मात करेल. जुना थकवा, लहान सहान दुखणी आणि तणावामुळे आलेला मरगळ आज पूर्णपणे दूर होईल. आरोग्याच्या दृष्टीने आलेली ही सकारात्मकता तुम्हाला केवळ शारीरिक बळ देणार नाही, तर तुमच्या आत्मविश्वासामध्येही वाढ करेल. नाही, या ऊर्जावाढीला एका सकारात्मक बातमीची जोड मिळेल, ज्यामुळे तुमचा संपूर्ण मूड, मनस्थिती एकदम चेअरअप होईल. ही आनंदाची बातमी तुमच्या आरोग्याच्या सकारात्मक बदलाला अधिक बळ देईल. ही प्रचंड ऊर्जा म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या चमत्कारांवर कृती करण्यासाठी विश्वाने तुम्हाला दिलेले इंधन आहे. उठा, जागे व्हा आणि या नवीन ऊर्जेचा वापर करून तुमचे आयुष्य बदलून टाका. आजचा दिवस कुंभ राशीसाठी केवळ भौतिक लाभांचा नाही, तर तो आध्यात्मिक चमत्कारांचा दिवस आहे. आज तुम्हाला विश्वाचा एक अत्यंत महत्त्वाचा शुभ संकेत मिळणार आहे. हा संकेत एखाद्या मोठ्या घटनेतून न मिळता तो एखाद्या शांत क्षणी तुमच्या मनात खोलवर रुजेल. ते एखादे विचित्र स्वप्न, तुम्हाला अचानक झालेली अविस्मरणीय भेट किंवा एक गूढ चिन्ह असू शकते. हा संकेत तुमच्या मनात इतका खोलवर जाईल की तो तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या प्रश्नाचे उत्तर देईल. या क्षणाकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुमचे नशीब याच संकेतावर अवलंबून आहे. या आध्यात्मिक सामर्थ्याचे मूळ आहे शनिदेव आणि गुरुचा संयुक्त प्रभाव. हा दुर्मिळ ग्रहांकित योग तुमच्या आत्म्याला नवी दिशा आणि मार्गदर्शन देण्यासाठी केंद्रित झाला आहे. या संयुक्त शक्तीमुळे तुम्हाला एक नवीन मार्ग, नवी सुरुवात आणि जीवनातील ध्येयासाठी नवी दिशा प्राप्त होईल. ज्या मार्गावर तुम्ही आतापर्यंत संभ्रमात होता, त्या मार्गावरची अस्पष्टता दूर होईल आणि तुमच्या कर्माला योग्य न्याय देणारी नियती आज स्वतः तुमच्या पाठीशी उभी राहील.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज मिळणारा हा संकेत पुढील 21 दिवसांत तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याची ताकद ठेवतो. हा दिवस फक्त एक चांगला दिवस नाही, तर तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करणारा दिवस आहे. ज्या उत्तराची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ते आज तुमच्या दारात उभे आहे. त्यामुळे आज तुमच्या अंतर्मनाचा आवाज आणि तुमच्या सभोवतालचे सूक्ष्म संकेत ओळखण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचा पुढील प्रवास आणि तुमचा अंतिम विजय याच दैवी संकेतावर आधारित असेल. तुमच्या नशिबापेक्षा तुम्ही मोठे आहात. कुंभ राशी लक्षात ठेवा, आजचा दिवस केवळ एक शुभ दिवस नाही, हा तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करणारा दिवस आहे. तुम्ही कितीही संघर्ष केला असेल, कितीही लोकांनी तुमच्या क्षमतेवर शंका घेतली असेल, तरीही तुम्ही थांबलात नाहीत. तुम्ही लढलात आणि तुम्ही टिकून राहिलात. आज तुमच्या आयुष्यात आलेला हा चमत्कार कोणताही अपघात नाही, हे तुमच्या धैर्याचे, श्रद्धेचे आणि कर्माचे फळ आहे. तुमच्यासाठी जुन्या जखमा भरून काढण्यासाठी, नवीन स्वप्नांना जन्म देण्यासाठी आणि आयुष्याला बदलून टाकणारी वाढ मिळवण्यासाठी पुढचे दिवस सज्ज झाले आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखले तेच आता तुमचा वाढलेला मानसन्मान पाहून आश्चर्यचकित होतील. तुमचा विचार वेगळा, तुमची ऊर्जा वेगळी आणि हीच वेगळेपणाची शक्ती तुम्हाला शिखरावर नेणार आहे. तुमची वेळ सुरू झाली आहे. उठा, जागे व्हा आणि जगाला दाखवा की एक कुंभ राशी आपल्या नशिबापेक्षाही मोठा असतो. विश्वास ठेवा, कारण नशीब त्यांच्यासाठीच मार्ग तयार करते जे विश्वासाने चालतात. तुमच्या आगामी प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. हे ज्योतिषी मार्गदर्शन तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये भोलेबाबाचा स्वामीचा आशीर्वाद राहण्यासाठी जय भोलेनाथ श्री स्वामी समर्थ असे पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने कमेंट करा. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.